Amravati शहराचे मध्यवर्ती ठिकाण असलेल्या नेहरू मैदानावर दुर्लक्षित कस्तुरबा उद्यानाचे नूतनीकरण व कायापालट करण्याची मागणी कस्तुरबा उद्यानप्रेमी यांनी मनपा आयुक्त यांना याबाबत निवेदन देऊन केली आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अमरावती महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर स्थानिक नेहरू मैदान येथे हे उद्यान तयार करण्यात आलं होतं. मात्र या उद्यानामध्ये यापूर्वी अनेक नागरिक येत होते. या उद्यानाला परत सुरळीत चालू करण्यासाठी अनेक सामाजिक संघटना यांनी मनपा आयुक्त यांना निवेदने देऊनही अद्यापपर्यंत या उद्यानाकडे कुणीही लक्ष दिले नाही. हे उद्यान अद्यापही उपेक्षित आहे. मात्र यापूर्वी येथे उद्यान होते. शहराच्या मध्यभागी एकमात्र सुंदर आकर्षक बाग निकोलेट म्हणून प्रसिद्ध होती, सुंदर होती. या बागेमध्ये ब्रिटिश काळातील सुंदर कारंजे, ज्यामध्ये दोन मुलांचे सुंदर काम होते. बाग सुंदर गाड्यांनी सजविली होती. या सुंदर बागेमध्ये सर्वसामान्य नागरिक आरोग्याच्या फायद्यांसह मनोरंजन करीत असत. या उद्यानामध्ये दीपगृहेही होती. तर या बागेमध्ये कस्तुरबा गांधी यांची प्रतिमा असून ती दुर्लक्षित व आदरापासून वंचित असल्याने सर्वसामान्य नागरिकांसाठी बंद करण्यात आली होती. ती आजही बंद आहे. त्यामुळे या बंद कस्तुरबा बागेचा विस्तार करून शहीद भवनाच्या उद्यान संकुलाला जोडण्यात यावे. फुलांनी युक्त लॉन, सुंदर कारंजे, सुंदर फुलांच्या भिंतीवर वेली लावल्या जाव्यात, आकर्षक दिव्यांच्या खांबाची निर्मिती करावी, ही सर्व कार्ये व्हायला हवीत. वास्तुविशारद यांनी दिलेल्या सल्ल्यानुसार ही सर्व कामे पूर्ण करण्यासाठी बागेसाठी अतिरिक्त जागा देखील उपलब्ध आहे. सध्या या उद्यानासमोरील मोकळ्या जागेत केवळ कचरा साचलेला असून तो नंतर बंद करण्यात येणार असून अवैध पार्किंगलाही आळा बसणार आहे. यावर मात्र अद्यापही सामाजिक, राजकीय नेते आणि पदाधिकारी यांनी लक्ष दिलेले नाही. कस्तुरबा गांधीचे स्मारक असलेले हे उद्यान लवकरात लवकर सुरू करण्यात यावी अशी अमरावतीकर जनतेची मागणी आहे. प्रवीण झोलेकर, Vidarbha news, Amravati.